परमहंस श्रीसंत रंगनाथ बाबा पुण्य स्मरणोत्सव शिवपुराण सप्ताह थाटात सुरू. वर्ष एक्केचाळीसावे. पहिल्यांदाच गावकऱ्यांच्या पुढाकाराने सप्ताहाचे भव्य आयोजन. व्ही आय पी प्रथा संपुष्टात, कोणालाही प्रमुख अतिथी म्हणून आमंत्रण नाही. महाप्रसादाला तीस हजाराच्या वर लोक राहण्याचा अंदाज. विदर्भ कल्याण पुंडलिक कांबळी. यावर्षी परमहंस श्रीसंत रंगनाथ बाबा देवस्थान सिरसी येथे ट्रस्टीतर्फे कोणतेही सप्ताहाचे आयोजन करण्याची चिन्हे दिसत नव्हती. शेवटी गावातील गावकऱ्यांनी हिंमत बांधून येथे शिवपुराण कथा सप्ताहाचे भव्य आयोजन करण्यात आलेले आहे. फाल्गुन कृष्ण पाच बुधवार दिनांक एकोणीस मार्च पाऊन या कथा सप्ताहाची थाटात सुरुवात झालेली आहे. दररोज सकाळी काकडा व आरती, ज्ञानेश्वरी पारायण, भागवत कथा, भजन, हरिपाठ व रात्री नामसंकीर्तन सोहळा सुरू आहे. या सर्व आध्यात्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांनी सिरसी गावाचे वातावरण भक्तिमय झालेले आहे. दिनांक चोवीस मार्च रोजी सायंकाळी सात वाजल्यापासून सिरसी गावातील अवघ्या दहा वर्षाचे बालकीर्तनकार हबप योग सुभाष कापसे महाराज यांचे कीर्तन या कथा सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरणार आहे. दिनांक सत्तावीस मार्च रोजी सकाळी सात वाजता गावातून श्री संत रंगनाथ बाबा यांची भव्य रथोत्सव शोभायात्रा निघणार आहे व याच दिवशी दुपारी हबप विलासपंत महाराज कोरडे यांचे कीर्तनानंतर महाकाल्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. गावकऱ्यांच्या अंदाजानुसार आजूबाजूच्या गावातील लोकसुद्धा महाकाल्याला येणार असल्याने यावर्षी तीस हजारांवर लोक महाप्रसादाचा लाभ घेतील असा अंदाज वर्तवला जात आहे. विशेष म्हणजे यावर्षी कोणताही नेता, पुढारी, अधिकारी यांना प्रमुख पाहुणे म्हणून विशेष सन्मान देऊन बोलवण्यात आलेले नाही. परंतु गावकऱ्यांनी सर्वधर्म समभाव ठेवून कार्यक्रमाला येणाऱ्या सर्वांचेच स्वागत राहील व सर्वांना सारखाच सन्मान देण्यात येणार आहे, हे विशेष.